नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, mhexamvarta या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिपार्टमेंटल PSI मुख्य परीक्षेसाठी महत्त्वपूर्ण असलेला घटक पाहत आहोत, ते आहे राष्ट्रीय मानवी हक्क आयोग. राष्ट्रीय मानवी हक्क आयोग हे मानवी हक्क या विषयातील एक महत्त्वपूर्ण मुद्दा आहे. डिपार्टमेंटल PSI मुख्य परीक्षेच्या अभ्यासक्रमामध्ये मानवी हक्क हा विषय एकूण 10 गुणांसाठी समाविष्ट आहे. मानवी हक्क या विषयावरती आपल्याला एकूण 5 प्रश्न विचारले जाणार आहेत. सो जास्त वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या या टॉपिकला, राष्ट्रीय मानवी हक्क आयोग, ज्याला इंग्लिशमध्ये नॅशनल ह्युमन राईट्स कमिशन असं म्हटलं जातं. ठीक आहे, तर सुरुवात करूया आयोगाच्या स्थापनेपासून. राष्ट्रीय मानवी हक्क आयोग हा मानवी हक्क संरक्षण अधिनियम म्हणजेच protection of human rights act 1993 याच्या सेक्शन 3 म्हणजेच कलम 3 नुसार हा आयोग स्थापन केला जातो. हा आयोग केंद्र शासनाद्वारे स्थापन केला जातो. राष्ट्रीय मानवी हक्क आयोग हा 12 ऑक्टोबर 1993 रोजी स्थापन करण्यात आलेला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, 12 ऑक्टोबर 1993 रोजी राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. आता आपण पाहूया या आयोगाची रचना कशी आहे. या आयोगामध्ये एकूण 13 सदस्य असतात. सर्वोच्च न्यायालयाचे माजी सरन्यायाधीश किंवा न्यायाधीश हे याचे अध्यक्ष असतात. त्याच्यानंतर इतर सदस्य कोण आहेत पहा, तर सर्वोच्च न्यायालयाचे वर्तमान न्यायाधीश किंवा माजी न्यायाधीश, त्याच्यानंतर उच्च न्यायालयाचे वर्तमान मुख्य न्यायाधीश किंवा माजी मुख्य न्यायाधीश, त्याच्यानंतर मानवी हक्कांशी संबंधित बाबीचे ज्ञान व अनुभव असलेले 3 सदस्य असतील. त्यापैकी एक सदस्य, किमान एक सदस्य महिला असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर जे राष्ट्रीय आयोग आहेत, राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग, अनुसूचित जाती आयोग, अनुसूचित जमाती आयोग, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग, बाल संरक्षण आयोग, अपंगत्व आयोगाचे मुख्य आयुक्त आणि राष्ट्रीय महिला आयोग या आयोगाच्या अध्यक्षस्थानी असलेले जे व्यक्ती आहेत ते या आयोगाचे सदस्य असतील. ठीक आहे, अशा पद्धतीने एकूण 13 सदस्य या आयोगामध्ये असतील. त्यानंतर या आयोगामध्ये एक महासचिव असेल जो मुख्य कार्यकारी अधिकारीप्रमाणे कार्य करेल. ठीक आहे, नंतर पुढे पाहूयात आयोगाचे मुख्यालय. आयोगाचे मुख्यालय हे दिल्ली येथे असेल आणि आयोग केंद्र शासनाच्या पूर्वसंमतीने भारतातील अन्य कोणत्याही ठिकाणी आपली कार्यालय स्थापन करू शकतो. ठीक आहे, त्यानंतर हे जे अध्यक्ष व सदस्य आहेत यांची नियुक्ती कशा पद्धतीने केली जाते पहा, तर यांची जी नियुक्ती आहे ते राष्ट्रपतींद्वारे एका स्पेशल समितीच्या शिफारसीनुसार केली जाते.
हे जी स्पेशल समिती आहे याची रचना आपण पाहूया. यामध्ये एकूणच 6 सदस्य असतात. पंतप्रधान हे या समितीचे अध्यक्ष असतात. तर इतर सदस्य कोण आहेत पहा, तर लोकसभेचे सभापती, भारत सरकारच्या गृह मंत्रालयाचे प्रभारी मंत्री, लोकसभेतील विरोधी पक्षनेते, राज्यसभेतील विरोधी पक्षनेते आणि राज्यसभेचे उपसभापती हे या समितीचे सदस्य असतात. असे मिळून एकूण 5 सदस्य आणि एक अध्यक्ष मिळून एकूण 6 सदस्य या समितीमध्ये असतात. परंतु जेव्हा सर्वोच्च न्यायालयाच्या पदस्थ न्यायाधीशांची किंवा उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांची नेमणूक करायची असते त्यावेळेस भारत सरकारच्या मुख्य न्यायाधीशांची विचार विनिमय केल्याशिवाय अशी नेमणूक केली जात नाही. ठीक आहे, या ठिकाणी हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पाहूया अध्यक्ष व सदस्य यांचा राजीनामा व त्यांची बडतर्फी. तर जे अध्यक्ष व सदस्य आहेत राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाचे, ते त्यांचा राजीनामा राष्ट्रपतीला देऊन कोणत्याही क्षणी पदमुक्त होऊ शकतात किंवा पदावरून दूर होऊ शकतात. त्याच्यानंतर अध्यक्ष व सदस्यांना बडतर्फ कशा पद्धतीने केले जाते किंवा कोणत्या रिझनसाठी बडतर्फ केले जाते पहा. तर जेव्हा सर्वोच्च न्यायालयाचे असे मत असते की अध्यक्षस्थानी असलेली व्यक्ती किंवा एखादा सदस्य हे त्याच्या गैरवर्तणुकीच्या किंवा अक्षमतेच्या रिझनमुळे त्याला त्याच्या पदावरून दूर करणेच योग्य आहे असे जेव्हा सर्वोच्च न्यायालयाला वाटते तेव्हा राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाच्या सल्ल्यावरून अध्यक्ष किंवा ते जे सदस्य आहेत त्यांना त्यांच्या पदावरून दूर करू शकतात. ठीक आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या सल्ल्यावरून राष्ट्रपती त्यांना त्यांच्या अध्यक्ष व सदस्यांना त्यांच्या पदावरून दूर करू शकतात. ठीक आहे, नंतर राष्ट्रपती डायरेक्टली अध्यक्ष व सदस्यांना केव्हा त्यांच्या पदावरून दूर करू शकतात किंवा बडतर्फ करू शकतात, तर जेव्हा अध्यक्ष किंवा सदस्य हे नादार असेल म्हणजेच दिवाळखोर असेल, त्यांनी त्यांच्या पदाची मुदत चालू असताना पदाच्या कर्तव्याबाहेरील कोणतीही पगारी नोकरी करत असतील, मनाचा किंवा शरीराचा समतोल ढासळला असल्यामुळे ते पदावर राहण्यास अयोग्य म्हणजेच अक्षम असतील, विकलमानाचे असतील किंवा सक्षम न्यायालयाने असे घोषित केलेले असेल किंवा राष्ट्रपतींच्या मते नैतिक अधपतनाच्या अंतर्भाव असलेल्या अपराधासाठी ते दोषी ठरवण्यात आले असतील किंवा त्यासाठी त्यांना कारावासाची शिक्षा झाली असेल, तर अशा सिच्युएशनमध्ये राष्ट्रपती त्यांना डायरेक्टली बडतर्फ करू शकतात. ठीक आहे, त्यानंतर पुढे पाहूयात अध्यक्ष व सदस्य, राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष व सदस्य यांचा पदाचा कालावधी. राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष व सदस्य आपल्या पदावर नियुक्त झाल्याच्या तारखेपासून 3 वर्ष किंवा वयाची 70 वर्षापर्यंत यापैकी जो कालावधी आधी संपेल त्या मुदतीपर्यंत पद धारण करतील. ठीक आहे, समजलं. राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष व सदस्य यांचा पदावधी किती वर्षांचा आहे, तर 3 वर्ष किंवा वयाची 70 वर्ष यापैकी जी मुदत आधी कंप्लीट होईल त्या मुदतीपर्यंत ते पदधारण करू शकतील. आता याचा अर्थ काय आहे, तर समजा एखाद्या सदस्याने पदधारण करून 1 वर्ष कंप्लीट झालेला आहे आणि त्याच वेळेस त्यांनी वयाची 70 वर्ष सुद्धा कंप्लीट केलेली आहे, मग अशा सिच्युएशनमध्ये त्यांचा जो पदावधी आहे या ठिकाणी संपुष्टात येईल. समजलं? त्याच्यानंतर हे जे अध्यक्ष व सदस्य असतील ते पुनर्नियुक्तीस पात्र असतील, म्हणजे यांना दुसऱ्यांदा पुन्हा अपॉइंट केलं जाऊ शकतं. त्याच्यानंतर पुढे पाहूया आयोगाचे अधिकारी व इतर कर्मचारी वर्ग. भारत सरकारच्या सचिवाच्या दर्जाचा अधिकारी हा आयोगाचा महासचिव असेल. त्याचबरोबर आयोगाला त्याची कार्यक्षमतेने पार पाडण्यासाठी आवश्यक असतील असे पोलीस महासंचालकाच्या दर्जापेक्षा कमी दर्जा नसलेल्या अधिकाऱ्याच्या नियंत्रणाखाली पोलीस व संशोधन कर्मचारी वर्ग इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी आणि इतर पदाधिकारी व कर्मचारी वर्ग असेल. त्याचबरोबर प्रशासकीय, तांत्रिक, वैज्ञानिक व कर्मचारी वर्ग आयोग काय करू शकतो तर नियुक्त करू शकतो. समजलं? त्याच्यानंतर पुढे पाहूया आयोगाची कार्य. आता आयोगाची कार्य काय आहेत पहा. तर आयोग काही तक्रारींमध्ये स्वतःहून किंवा न्यायालयाच्या निर्देशावरून किंवा पीडित व्यक्तीने किंवा त्याच्या वतीने इतर कोणत्याही व्यक्तीने केलेल्या विनंती अर्जावरून काय करेल, चौकशी करेल. आता कोणती प्रकरणे आहेत किंवा तक्रारी आहेत ते पहा. तर मानवी हक्कांचा भंग किंवा त्याच प्रोत्साहन, मानवी हक्काचा भंग झालेले प्रकरण असेल तर अशा प्रकरणाची चौकशी राष्ट्रीय मानवी हक्क आयोग करेल. त्यानंतर हक्कभंगाला प्रतिबंध करण्यास लोकसेवकाकडून झालेला निष्काळजीपणा. समजा एखाद्या लोकसेवकाने हक्कभंग होत असेल तर त्याला प्रतिबंध करण्यासाठी निष्काळजीपणा केला असेल तर असे प्रकरणे सुद्धा काय करेल, राष्ट्रीय मानवी हक्क आयोग हाताळेल. त्याच्यानंतर मानवी हक्कांच्या उल्लंघनाचा कोणताही आरोप ज्यामध्ये अंतर्भूत आहे अशा न्यायालयाकडे प्रलंबित असलेल्या कोणत्याही कार्यवाहीमध्ये न्यायालयाच्या संमतीने मध्यस्थी करणे. समजा न्यायालयाकडे एखादा प्रकरण प्रलंबित आहे जो मानवी हक्काच्या उल्लंघनाशी संबंधित आहे, मग त्याच्या कार्यवाहीमध्ये राष्ट्रीय मानवी हक्क आयोग न्यायालयाच्या संमतीने मध्यस्थी करू शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर राज्य शासनाच्या नियंत्रणाखालील कोणत्याही तुरुंगामध्ये किंवा संस्थांमधील व्यक्तीची त्या ठिकाणाची स्थिती कशी आहे याबाबत राज्य शासनाला पूर्वसूचना देऊन भेट देऊ शकतो. जे तुरुंग आहेत किंवा जे जेल आहेत किंवा ज्या संस्था आहेत ज्या ठिकाणी व्यक्तींना ठेवलं जातं अशा ठिकाणाची स्थिती कशी आहे याची इन्क्वायरी करण्यासाठी राज्य शासनाला पूर्वसूचना देऊन म्हणजे राज्य शासनाला इन्फॉर्म करून अशा ठिकाणांना भेट देणे हे सुद्धा काय आहे? राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाचे कार्य आहे. मानवी हक्कांच्या संरक्षणासाठी संविधानाने किंवा त्यावेळी अंमलात असलेल्या अन्य कायद्यांनी तरतूद केलेल्या संरक्षणाचा आढावा घेणे व उपाययोजना करणे. संविधानामध्ये किंवा अन्य कायद्यामध्ये मानवी हक्काचे संरक्षण करण्यासंबंधित ज्या तरतुदी आहेत त्यांचा आढावा घेणे आणि त्या संबंधित उपाययोजना करणे हे सुद्धा काय आहे? राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाचं कार्य आहे. त्याच्यानंतर दहशतवादाचा आढावा घेणे व त्यात योग्य ते सुधारणात्मक उपाय सुचविणे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे पाहूया, संशोधनात्मक ग्रंथाचा किंवा आंतरराष्ट्रीय दस्तऐवजांचा अभ्यास करणे व त्याची प्रभावी अंमलबजावणीसाठी शिफारस करणे. त्याच्यानंतर मानवी हक्काच्या क्षेत्रात संशोधन करणे व त्याकरिता प्रोत्साहन देणे. समाजामध्ये मानवी हक्कविषयक साक्षरतेचा प्रसार करणे आणि लोकांमध्ये प्रसार माध्यमे, चर्चासत्रे आणि इतर मार्गांनी जागरूकता निर्माण करणे. ठीक आहे. मानवी हक्काविषयी लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणे हे सुद्धा राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाचं महत्त्वाचं कार्य आहे. त्याच्यानंतर मानवी हक्काच्या क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या अशासकीय संघटना व संस्था यांना प्रोत्साहन देणे. समजलं? मानवी हक्काच्या क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या ज्या अशासकीय संघटना आहेत त्या कोणत्या संघटना आहेत, महत्त्वाच्या संघटना, याच्यावरती आपण स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल आहे, एकदा जाऊन नक्की चेक करा. मानवी हक्कासाठी कार्य करणाऱ्या महत्त्वाच्या संस्था किंवा संघटना, अशा ज्या संस्था व ज्या संघटना आहेत त्यांना प्रोत्साहन देणे. त्याच्यानंतर पाहूयात आयोग जो चौकशी करतो, आयोगाकडे जे प्रकरणे येतात त्या चौकशी संबंधात त्याला काय अधिकार प्राप्त आहेत. पहा, राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाकडे ज्या तक्रारी येतात त्यांची चौकशी करताना आयोगाला दिवाणी न्यायालयाचे सर्व अधिकार त्या ठिकाणी प्राप्त होतात. तर कोणते अधिकार आहेत पहा या ठिकाणी, तर साक्षीदारांना उपस्थित राहण्याबाबतचे समन्स काढणे, उपस्थित राहण्यास भाग पाडणे, शपथेवर तपासणी करणे, त्याच्यानंतर दस्तऐवज शोधून काढणे किंवा सादर करणे, शपथपत्रावर पुरावे घेणे, तसेच कोणत्याही न्यायालयातून किंवा कार्यालयातून शासकीय अभिलेखाची किंवा त्याच्या प्रतीची मागणी करणे, साक्षीदारांची किंवा दस्तऐवजांची तपासणी करण्यासाठी आदेश काढणे इत्यादी अधिकार राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाला चौकशी करताना प्राप्त होतात. त्याचप्रमाणे अशा चौकशींमध्ये उपयुक्त ठरेल अशी माहिती जर एखाद्या व्यक्तीकडे असेल तर अशा व्यक्तीला ती माहिती देण्यास किंवा पुरवण्यास आयोग फरमावू शकतो आणि अशा प्रकारे फरमाविण्यात आलेल्या कोणत्याही व्यक्तीने अशी माहिती पुरवणे हे IPCचे कलम 176 व 177 अन्वये त्या व्यक्तीवरती कायद्याने काय असेल तर बंधनकारक असेल. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे आयोगाची कार्यपद्धती पाहूया.
तक्रारींची चौकशी करताना आयोग कशा पद्धतीने कार्य करतं पहा. तर आयोग मानवी हक्कांच्या बाबत तक्रारीची चौकशी करताना केंद्र किंवा राज्य सरकारकडून किंवा कोणत्याही प्राधिकरणाकडून माहिती अहवाल मागवू शकतो. समजा अशा पद्धतीचा माहिती अहवाल त्याला मिळाला नाही तर तो स्वतःहून काय करेल, तर तक्रारीची चौकशी सुरू करेल. आणि जर आयोगाला माहिती अहवाल मिळाला आणि तो अहवाल आयोगासाठी समाधानकारक असेल आणि आयोग जर पुढे चौकशी कंडक्ट करणार नसेल तर आयोगाने तक्रारींच्या संबंधातील पुढील कार्यवाही करण्यात येणार नाही असे त्या तक्रारदाराला कळवणे आवश्यक आहे. ठीक आहे, समजलं? त्याच्यानंतर पुढे पाहूया चौकशी नंतरची कार्यवाही. चौकशीमध्ये लोकसेवकाने मानवी हक्काचे उल्लंघन केल्याचे आढळून आल्यास आयोग संबंधित व्यक्तीविरुद्ध खटला चालवण्याची शिफारस करेल किंवा त्याला योग्य वाटेल अशी कार्यवाही सुरू करण्यासाठी संबंधित शासनाकडे शिफारस करेल. पीडित व्यक्तीला तत्काळ सहाय्य मंजूर करण्यासाठी संबंधित शासनाकडे शिफारस करेल. त्याच्यानंतर विनंती अर्जदाराला चौकशी अहवालाची प्रत पुरवेल, तसेच आयोग चौकशी अहवालाची प्रत शासनाकडे देखील पाठवेल, ज्यावरती एका महिन्याच्या आत किंवा राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाने परवानगी दिलेली आहे तेवढ्या कालावधीत कार्यवाही करून तयार अहवाल शासनाने आयोगाकडे सादर करावा लागेल. ठीक आहे, समजलं? त्याच्यानंतर पुढे पाहूयात सशस्त्र दलाबाबतची कार्यपद्धती. सशस्त्र दलासंबंधित आलेल्या तक्रारींवरती आयोग स्वतःहून किंवा विनंती अर्ज करण्यात आल्यावरून केंद्र शासनाकडून अहवाल मागवेल. त्याच्यानंतर अहवाल प्राप्त झाल्यानंतर आयोग एकतर त्या तक्रारी संबंधित कार्यवाही करणार नाही किंवा शासनाकडे आपल्या शिफारशी पाठवेल. त्याच्यानंतर केंद्र सरकारला आयोगाला 3 महिन्यांच्या आत किंवा आयोग परवानगी देईल तेवढ्या वाढीव कालावधीमध्ये शिफारशीवर केलेली कार्यवाही कळवावी लागेल. ठीक आहे, समजलं? ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रीय मानवी हक्क आयोगासंबंधित परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण माहिती डिस्कस केलेली आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. डिपार्टमेंटल मेन्स त्याचबरोबर इतर स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you for watching.